जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही वाजलेत रात्रीचे पावणे अकरा आणि आम्ही शेकोटी पेटवले. थंडी तर काय एवढी आहे नाही, पण जरा आपल्याला एक काम होतं. ते काम म्हणजे आता थर्टी फर्स्ट जवळ येतोय, तर थर्टी फर्स्टची प्लॅनिंग करण्यासाठी सर्व जमा झालो आहे. आता ती दाखवतो प्लॅनिंग आमची कशी कशी होते ते आणि काय ठरतंय ते, आणि कोण कोण आहे दाखवतो. इथे ध्रुव, अभि, अभिनंतर हा स्मित, सार्थक, सार्थकच्या वाटी भाऊ, मी आणि आता संतोष दा पण येईल.
गप गप गप.
टाइमपास बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्या मंडळाचा सूत्रसंचालक अभि सर्वांचं स्वागत करतोय.
Check check check
एक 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 करून. एक दोन तीन start.
check mic check mic check check check
हा चेक झाला, चल वन टू थ्री
चले चक्कू
one two three.
फोर पुढे बोल चल.
चेक झाला.
आपण इथं थर्टी फर्स्टच्या पार्टीसाठी जमलेला आहेत. तर आम्ही ध्रुव यांना देऊ माईक हातात, त्यांनी दोन शब्द बोलावे, नाही बोलले तर घरी जा. हे घे.
तर आज आपण इथे जमलोय ते म्हणजे
आधी आधी नाव सांग आणि तू काय काय पोस्ट काय आहे तुझी ती सांग.
आम्ही जमले असाव.
ए माझी काय पोस्ट आहे भाई?
नाही नाही, आम्ही इथे जमले
सांग लवकर सांग.
ए
असाव.
थांब थांब थांब.
काय
ए हे थांबा थांबा, शेकोटीमध्ये थोडं कमी झालंय.
हे आम्ही इथे जमले असाव आता.
आणि आता कपडे काढ.
जरा मालवणी बोलून दाखवा आम्हाला. आमच्यात मालवणी कोण नाही.
अरे भाई मालवणी काय बोलायला लावतो?
मालवणी बघा, मालवणी हा एकटाच आहे
तू करी मालवणी बोलू.
गुजराती बोलतोय.
आणि बाकी आपण सर्व रायगड मधले. आता ध्रुव मालवणीमध्ये बोलणार आहे. ध्रुव बोल.
ध्रुव मालवणकर.
काय बोलू?
अरे थोडं बोल, मालवणी शिकव ना आम्हाला.
जेव्हा कोपल कोकण आपलं जाता तरी
कोकण.
हा चल,
इथे थंडीत ना कपडे काढून बसलो.
आ, मी काय बोलू ते मला सुचत नाहीये. तर
अरे तुला काय जेवायचं आहे, म्हणजे काय खायचं आहे, काय तुला आयोज काय प- करायचंय थर्टी फर्स्टला ते सांग. भ- चल.
थांब ना.
चला, एक दोन तीन स्टार्ट.
तर माझं नाव आहे वालावलकर ध्रुव. तर आज आपण इथे जमलेलो असो कारण आपली एकतीस डिसेंबरची जी पार्टी असा त्याबद्दल आपण अं, निर्णय घेणार असो की काय काय खावचा, काय काय पियाचा. तर अं, माझ्या मते तर आपण बिर्याणी किंवा अं, जसं आपण डिसाईड करत होतो खेपसा किंवा आपण पोपटी बनवू शकतो. तर आपण काय बनवचा हे डिसाईड करूया. माझ्या मते तर आपण कौल चिकन बनवूया. बाकीचे काय म्हणतात बघूया. स्मित गुजर बोलतील.
तिथं मराठी
मका पण तेच वाटतो सर.
<laughs> बोल, चल चल चल.
कौला चिकनच बनवावं.
आता या ठिकाणी जसं ध्रुव भरत वालावलकर हे बोलले कोकणीमध्ये, आम्हाला खूप चांगलं वाटलं.
कोकणी नाही, मालवणी.
मालवणीमध्ये खूप आम्हाला खूप चांगलं वाटलं, त्यांनी प्रोत्साहन दिलं. जसं ते बोलतात आता की पोरं ठरवतील काय बनवायचं, काय आणायचं पार्टीला थर्टी फर्स्टच्या. तुम्ही खायचंच बोललं, पियायचं काय ते बोला.
याच्या कोल्ड ड्रिंक, अजून काय काय पण चालेल. कोल्ड ड्रिंक मध्ये
हा ठीक आहे ठीक आहे, आम्हाला वाटलं
कोल्ड ड्रिंक मध्ये कोणती कोणती cold drink?
कोणती कोल्ड्रिंक, कोणती कोल्ड्रिंक हवा?
Thums Up, Pepsi, Sprite, Red Bull, Monster,
मी
जी आपल्याला <laughs>
Predator, ice cream मध्ये मॅग्नम, त्यानंतरला
थम्सअप मध्ये स्प्राईट मिक्स.
करिश्मा कपूर वाली.
थम्सअप मध्ये Sprite mix,
हा, करिश्मा कपूर वाली आईस्क्रीम.
that's the combo.
मग मागच्या टायमाला जसं तू थम्सअप आणि स्प्राईट मिक्स करून पियालेला, तसं तुला पियाचं आता म्हणजे ते आठवत आहे का?
हा हा.
ती बिअर मध्ये थम्सअप.
हा हा तेव्हाचा एक्सपिरियन्स खूपच चांगला होता.
मारले मारून मारून.
अं, जो मी मिक्स करून पियालो होतो त्यामध्ये कदाचित तिसरी काहीतरी पण मिक्स होतं.
काय मिक्स होतं जरा सर्वांना समजू दे, आपलं जे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांना पण समजू दे तिसरी गोष्ट काय मिक्स होती.
आता ते मला आठवत नाही ठीकस.
ठीक सर, ठीक सर. मी तुम्हाला सांगतो, तीन कोल्ड्रिंक होते मिक्स होते, कोका कोला, स्प्राईट आणि मिरिंडा असे तीन कोल्ड्रिंक मिक्स करून आम्ही त्याला दिलेले.
मध्येच काहीतरी बोलतो रे.
आता स्मित आता सांगेल स्मितला काय थर्टी फर्स्टला काय करायचं इथे.
आता अरे फ्लॅश बंद झाली,
हा फ्लॅश बंद होऊन ते दिसतंय इथे, तू थांबू नको, कंटिन्यू कंटिन्यू.
पकड असा. तर मी काय बोलत होतो की आपण थर्टी आपण नेहमी जेव्हा आपण पार्टी करतो अशी तेव्हा आपण काय खेपसा आणतो, बिर्याणी आणतो. यावेळी थर्टी फर्स्टला काहीतरी नवीन करूया असं ध्रुव भरत वाला बोलले. पोपटी किंवा कौल चिकन हे दोन आपल्याकडे ऑप्शन आहेत करण्याचे, ते आपण करू शकतो. पण आपले कोल्ड्रिंक आहेत जे ध्रुव भरत वालावलकर यांना आवडतात, तीन मिक्सवाले कोल्ड्रिंक, ते पण ठेवू आपण थर्टी फर्स्टला. ते मला एवढंच सांगत होतं. आता मी अं, सार्थक गुजर म्हणजे माझा भाऊ, त्याला माईक देतो.
आता आता माईक सार्थककडे आलाय.
मी काय बोलणार आता या.
मराठी
<laughs>
हिंदी पण बोलू शकतो, इंग्लिश
अरे
सकाळ
पण बोलू शकतो.
अरे आता जे
बॉडी नको दाखवू, नाही तर सर्व येतील बघायला बॉडी.
कोंबडी का बनलाय पण तू?
आता जे अरे थांब ना, अरे शेकोटी घेतोय खाली बसण्यासाठी आहे ना.
ये पागल, मग कॅमेरा जवळ नको.
सार्थक ह्या बाजूला सरक.
हा.
हा बोल चल.
मी काय बोलणार आता, म्हणजे आता काय बाकीचे ठरवतील असं.
जाऊ दे कशा.
हे आता हे दोघं बोलले की पोपटी किंवा कौल चिकन बनवूया आपण, तर तेच बघू आता. जे आपला म्हणजे काय बोलतात, सगळेजण बोलतील काय बनवायचा, एक निश्चय करतील, तेच आपण काय बोलतात बनवूया, नाहीतर मागवूया आणि खाऊया. आता मी काय शशांकजी यांच्याकडे माईक देतो, गौर कीजिए.
माझ्याकडे
आबी आबी आबीकडे दे.
हा, अभिजित अभिजित सावंतकडे माईक देतो मी.
Thank you.
आणि आता मेन आपले सूत्रसंचालक मंडळाचे धडाधडीचे सूत्रसंचालक आहेत.
<laughs> Hello, welcome everyone. I think I am very happy to being the thirty-first party,
A O, A A A
A A Santa
and I want I want uh, biryani and Coca-Cola with Dhruva special Coca-Cola with beer. Thank you for everyone appreciation. Now uh, one one chocolate and uh, हा
फुकटची आग.
नाही, आग आगीमध्ये हात टाकायला भेटेल.
शेकोटी.
पहिला हात दाखव.
चला धन्यवाद.
पहिला हात दाखव.
आता असा असा आमचा timepass चालू आहे.
Thank you for thank you for the pasted
गरम झाला रे.
आणि जर आता सार्थक बोलले आपल्याला की
pasted just Ninety four point
आता.
अरे बस अरे बस झालं,
जसप्रीत बुमराह आहे, जसप्रीत बुमराह. तर आता सार्थकच्या मते जे सर्व ठरवतील ते सार्थक खाणार आहे. म्हणजे माझ्या मते तर मी सर्वांना सांगतो का आपण जास्त खर्च करायला नको, आपण डाळ आणि भात बनवू आणि ती सार्थकला देऊ. तर सार्थक, तुला काय वाटतं, डाळ भात तू खाऊ शकतोस का जर सर्वांनी ठरवलं तर?
Are you feeling? How are you feeling?
अरे अ, मी काय बोलतो, आता जर सर्व खात असतील डाल भात तर मी खाईन.
Yeah.
नाही, सर्वानुमते तुझ्यासाठी फक्त डाळ भात आणि बाकीच्यांना वेगळं भेटणार.
असं नाही, असं नाही,
अरे बोलतो
हा,
असं नाही.
लागा.
आमचं पण मत यालाच आहे.
टी शर्ट घाल, टी शर्ट घाल, इथं
अरे गरम होते
नाही नाही नाही
व्हिडिओ व्हिडिओ बनवतो, टी शर्ट घाल ना.
मला, काय थांब जरा, गरम
हे नको टाकू,
नाही नाही नाही.
होते.
नको टाकू, नको टाकू.
ए नको टाकू पण.
तर आता डिसाईड खायचं पण ठरलंय, म्हणजे ठरेल आता काय कौल चिकन बनवूया आणि बिर्याणी आपण बाहेरनं
कौल चिकन, कौल चिकन,
I think
मागवूया. पण आता कॉन्ट्रीब्युशन काढायचं का तुम्ही कोण स्पॉन्सर बघताय thirty first साठी?
I think I think I am I am
कौल चिकन बनवूया.
I
I think चुप.
कौल चिकन, कौल chicken.
I want to speak something.
No, you okay.
चला, कौल चिकन फिक्स झालंय आपला आणि बाहेरून बिर्याणी होणे.
I think एक
पण आता कॉन्ट्रीब्युशन बघूया काय कसं
अरे घे ना आता, पाहिजे ना
आवाज
होतंय.
बोलायला.
चल.
आपसात माझ्या मतेने प्रत्येक मंद्याकडे दीडशे आणि ध्रुवाकडे पाच हजार असे आले पाहिजे.
तर
ही माझी एव्हरी आपण कौल चिकन आणि
फोनचा स्वतः स्वतः.
नाही, छोटा होता तेव्हा ते ते नको टाकू.
सोबत बिर्याणी पण आणू सर्वांना एक एक कंटेनर. ज्याने कमी पैसे दिले त्याला अर्धा कंटेनर भेटणार, एवढा सांगतो पण.
<laughs>
चला चला चला.
ज्याने नाही दिलं त्याने फक्त बघायचं येऊन.
अरे थांब ना, थांब.
म्हणजे ध्रुव
आणि आता तर थर्टी फर्स्टच्या आधी म्हणजे एकोणतीस तारखेला आपली एक ट्रिप पण निघणार आहे. त्या ट्रिपमध्ये स्मित नसणार आहे, ध्रुव नसणार आहे, अभि कॉलेजला आहे त्यामुळे तो नसणार आहे आणि सार्थक तर अजून छोटा आहे म्हणून त्याला आपण out of Mumbai, out of Maharashtra घेऊन नाही जाऊ शकत.
आता
आपली ट्रिप जाणार आहे out of Maharashtra,
आउट ऑफ मुंबई भी नहीं लेकर जा सकते.
out of Virar घेऊन जाऊ शकतो.
first time आपण जाणार आहे.
ट्रिपचा ब्लॉग येईल.
त्या ट्रिपचा व्लॉग पण लवकरच येईल, थर्टी फर्स्टच्या आधी तो व्लॉग येईल, तुम्हाला बघायला भेटेल कुठे जाणार आहे ते. त्यामध्ये कोण कोण असणार आहे म्हणजे आत्ता तरी मी, भाऊ, त्यानंतरला संस्कार, देवा, श्रेयश आणि मयूर असे फिक्स आहे. जर तोपर्यंत कोण वाढले तर तोपर्यंत आपले मेंबर ट्रिपचे वाढतील.
बापा गेला
आणि बघा इकडे शेकोटी आपली अजूनपर्यंत पेटते. बघा इथे सर्व लाकडं वगैरे शेकोटीसाठी सर्व रेडी करून ठेवलेत. आणि ते ध्रुवा मोबाईलमध्ये काय बघत असतो काय माहिती.
Out of Maharashtra, out of
आयटमशी बोलत असतो.
हा out of Maharashtra trip आहे, फर्स्ट
Maharashtra trip आहे आमची.
फर्स्ट ट्रिप आहे ना, फर्स्ट
टाइम सर्व
First
trip आहे.
out of Maharashtra, प्रत्येकाची फर्स्ट ट्रिप आहे आउट ऑफ महाराष्ट्र.
time out of Maharashtra trip आहे आमची. नाही, मा- मी जाऊन आलोय.
ध्रुवा, तू ट्रिपला येणार आहे?
येऊ शकतो ना भावा.
नाही लायकी मग.
तुझ्यासाठी तीन हजार रुपये.
येणार कोण आहे?
हा
हम्म
हे जास्त होते रे तीन.
हा
मग मग कशाला मग कशाला
मग साडेतीन, साडेतीन, चल फिक्स कर.
मग साडेतीन, मग साडेतीन हजार फिक्स फिक्स चल.
साडेतीन लाख.
तीन जास्त असेल तर साडेतीन काय कमी होणार आहे.
ठीक आहे, चार
मग चार चार हजार
चार, चल चार,
लाख चार लाख चार लाख चार लाख.
चार हजार चल.
चार लाख.
चार लाख.
चार लाखामध्ये सगळ्यांना पॅकेज बुक करून चार पाच दिवसाचा फॉरेन मध्ये.
ए सरांचा मेसेज आलाय.
Out of Maharashtra
अरे
अरे काय
नाही, आपल्याला फॉरेनला नाही जायचंय, आउट ऑफ महाराष्ट्र जायचं आहे, हे फिक्स आहे.
अरे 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 अरे
ठिकाण वगैरे फिक्स आहे. तो ठिकाण मी काय आता सांगत नाही कुठे चाललं ते, ते तेव्हा तुम्हाला समजेल
अरे
गुलबर्ग्यामध्ये.
पुढच्या व्हिडिओमध्ये, जेव्हा आपला म्हणजे तो ट्रिपचा व्हिडिओ येईल ते. पण आता आपला थर्टी फर्स्टच्या पार्टीचं डिस्कशन चालू आहे.
ठरलंय आता अजून पण हळूहळू ठरेल म्हणजे काय डेकोरेशन वगैरे करायचं आहे की नाही ते.
बुडव मला.
तर थर्टी फर्स्ट म्हणजे आपण म्हणजे स करायचं एक छोटंसं सेलिब्रेशन.
जास्त येतं.
त्यावेळी ध्रुवचा बड्डे पण आहे,
कधी रे?
आपण मस्त डीजे बीजे आणायचा.
त्यामुळे ध्रुव मस्त स्पॉन्सर असणार आहे आपल्याला, ध्रुव भरत वालावलकर.
थर्टी फर्स्ट डिसेंबरला
येस,
माझा बर्थडे एकोणतीस मार्चला येतो
the Malvani
या, बघितलं,
बारा दिवस.
boy,
एकोणतीस डिसेंबरला ध्रुवचा बड्डे आहे आणि तेव्हा
म्हणजे
the Malvani
शनिवार आहे
एकतीसला पण एक म्हणजे एकतीसला Party.
boy, the Malvani boy.
आणि ती पार्टी स्मित अर्धा स्पॉन्सर.
कारण स्मितच्या भावाचा एकतीस तारखेला बर्थडे असतो.
माझ्या चेहऱ्यावरनं बघा
हा,
एकतीस मार्चला असतो बाबा.
माझा पण एकोणतीस मार्चला असतो.
कोण बोललं?
हा, एकतीस मार्चला बोललो.
मस्त आहे की आपण डीजे बीजे अरेंज करूया. ध्रुव भरत वालावलकर यांच्याकडे डीजे स्पॉन्सर आहे
आणि जेवणाचा स्पॉन्सर आहे स्मित शिरीष गुजार.
दोन वर्षांनी.
हा, बघितलं, दोन वर्षांनी दोन वर्षांनी तो बारावी पास होणार आहे, तेव्हा सर्वांना पार्टी देणार आहे असं त्याने कॅमेरा समोर
बघा दोन वर्षांनी
येस, मी देणार.
सर्वांना सांगितलंय, घोषित केलेलं आहे. आणि सार्थक कधी देणार आहे काय माहिती
यावेळी दहावीला पण दिलेली
दहावी पास झाल्यावरती.
नाही.
काय देणार
सार्थक पुढच्या वर्षी पार्टी देईल.
हा, दहावी तो पण.
आणि सार्थकची एक रील्स आहे, ब्रेड खाण्याचे फायदे,
हा,
ब्रेडचे उपयोग.
ती पण तुम्ही.
नादान परिंदे नावाचे.
ब्रेडचे उपयोग, त्याची लिंक मी देतो इंस्टाग्राम वरती, ते पण बघा का ब्रेडचे उपयोग काय काय येते.
हा हा
आणि दुसरी अजून एक व्हिडिओ आली ती भंडाऱ्याची, जे दत्त जयंतीला भंडारा होता त्याच्याबद्दलची, ती अजून एक व्हिडिओ त्यांची, ती पण बघा.
हा.
इंस्टाला तुम्हाला लिंक भेटेल, नक्की बघा.
मला
इन्स्टा I D सांग.
नादान परिंदे ऍट रेट अंडरस्कोर नादान परिंदे
बॅनर परी.
हे का बे?
गाणं बनव.
तर आता सर्व ठरलंय, बघितलं तुम्ही. आणि आता व्हिडिओचा एंड करूया आपण. इथे शेकोटी पण विसावले. आणि आजचा थर्टी फर्स्टच्या पार्टीचा नियोजनाचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
ओम श्री हरे माते
आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
आता काय?
ध्रुव आता हात टाकला.
कोण नवीन असेल आपल्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night.
चलो.